हे आहेत rasgulle. हे बघा किती छान झालेत, अगदी स्पंजी झालेले आहेत. आज मी तुम्हाला असे स्पंजी rasgulle कसे करायचे हे दाखवते. तुम्हाला इथे कट करून दाखवते. हे बघा, त्याला किती छान जाळी आलेली आहे. मी अगदी जवळ घेऊन मुद्दाम दाखवते. अशी रसगुल्ल्याला जाळी आली की समजायचं की आपले rasgulle परफेक्ट झालेले आहेत. नमस्कार, Shreya's Recipes आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग आता फक्त दूध आणि साखरेपासून rasgulle तयार करूया. रसगुल्ल्याच्या छेना करता किंवा पनीर करता इथे मी 1 लिटर गाईचं दूध घेते. आता हे दूध मी गॅसवर तापायला ठेवते. दूध तापताय तोपर्यंत दुसरी तयारी करूया. रसगुल्ल्याकरता पनीर लागतं, छेना लागतो, त्याच्याकरता दूध फाडायला लागतं. तर दूध फाडण्याकरता इथे मी 2 चमचे व्हिनेगर घेते. हे व्हाईट व्हिनेगर आहे, 2 टेबलस्पून घेते. त्याच्यात 2 टेबलस्पून साधं पाणी मिक्स करते. आता हे असंच बाजूला राहू दे. एक पॅन घेतलेला आहे. आपल्याला रसगुल्ल्याकरता पाक करायचा आहे, तर त्या पाकाकरता इथे मी 3 वाट्या साखर घेते. आपली जी नॉर्मल वाटी असते त्या वाटीनेच घेते. आता ह्या 3 वाट्या साखरेमध्ये आपल्याला 10 वाट्या पाणी मिक्स करायचं आहे. भरपूर पाण्यात rasgulle उकळले गेले पाहिजे, शिजले गेले पाहिजेत, तरच ते छान स्पंजीने हलके होतात. आता साखर पाणी सगळं विरघळून घेऊया. खालीच विरघळून घ्यायचं. मी एकदा हे गाळून घेते कारण साखरेत कधी कधी कचरा असतो. गाळून घेतलेलं आहे. आता ह्याच पॅनमध्ये पुन्हा घेते. दूध चांगलं तापलेलं आहे, वर यायला लागलेलं आहे. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केलाय. आता हे 2 मिनिटं असंच राहू दे. आता ह्या दुधावर जी साय झालेली जमा ती काढून टाकायची. काढली नाही तरी चालते, पण तुम्ही काढलीत तर अजून rasgulle जास्त हलके होतील. जे मगाशी आपण व्हिनेगरने पाणी मिक्स केलंय ते आता थोडं थोडं करत ह्याच्यात घालते. एकदम घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं आणि सगळीकडे असं फिरवत घालायचं आणि चांगलं फिरवून घ्यायचं असं. अजून थोडं घालतेय. दूध छान फाडलं गेलंय, छेनाने पाणी असं वेगळं झालेलं आहे. आपलं व्हिनेगरचं पाणी राहिलेलं आहे, जेवढं लागेल तेवढंच घालायचं, सगळं घालायचं नाही. आता लगेच आपल्याला हे कॉटनच्या कापडावर ओतायचं आहे. एक पातेलं घेतलंय, त्याच्यावर चाळणी घेतली आहे आणि त्याच्यावर असं मलमलचा एक कापड घेतलेलं आहे. हे आता ओतते ह्याच्यावर. आता आधी जरा हे थोडंसं पिळून घेऊया. खूप गरम आहे, असं थोडंसं जरासं प्रेस करून घेऊया.
आता जरा मोकळा करून घेते. साधं पाणी ह्याच्यावर घालायचं आपल्याला, नॉर्मल टेम्परेचरचं. तुम्ही असंच्या असं नळाखाली जरी धरलं तरी चालेल. त्याच्यामुळे काय होतं, जे व्हिनेगर घातलाय त्याचा जो आंबटपणा असतो तो सगळा निघून जातो आणि आपला पनीर सुद्धा किंवा छेना सुद्धा लगेच गार होतो. नाहीतर मग गरम असेल जास्त तर मग rasgulle आपले असे चिवट होतात. असं 2-3दा पाण्याने मी हे धुवून घेतलेलं आहे. आता ह्यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते सगळं काढून टाकूया. असं दाबून दाबून सगळं पाणी काढून टाकायचं. अगदी सुद्धा सुखं नाही होता कामा, त्याच्यात थोडं मॉइश्चर पाहिजे. असं दाबून घेतल्यानंतर जे पाण्याचे थेंब पडतायत त्याचा रंग दुधासारखा पाहिजे. इथपर्यंत झालं की हे प्रेस करायचं थांबवायचं. हे बघा, तुम्हाला दिसत असेल दुधासारखा रंग दिसतोय. आता एक थाळी घेतली आहे. आता हे 5 मिनिटं असंच राहू दे. पाण्यामध्ये साखर विरघळून घेतली होती आणि ते पाणी गाळून घेतलं होतं, ते आता मी गॅसवर ठेवलेलं आहे. जरा साईडला असे थोडेसे बबल्स दिसायला लागले, अगदी बारीक असे, की त्यातला पाक बाजूला काढायचा. ह्यातला आता मी 3 वाट्या पाक बाजूला काढते. 2.5-3 वाट्या काढा आणि त्याच्यामध्ये साधं अर्ध वाटी पाणी मिक्स करायचं. ह्याच्यात पुन्हा अर्ध वाटी पाणी मिक्स करते. गॅसची फ्लेम लोच आहे. आता ह्या पाण्याला चांगली उकळी यायला पाहिजे. तोपर्यंत इकडे आपण छेना आहे तो चांगला मळून घेऊया. तिकडे साखर पाणी उकळत आहे लो फ्लेमवर. किती छान निघालाय बघा. तो आता ह्या थाळीमध्ये घेते. सुखं फडकं घ्यायचं आणि त्याच्यावर गरम गरम हे दूध ओतायचं की मग फडक्याला अजिबात काही लागत नाही. तर आपल्याला हा छेना चांगला मळून घ्यायचा आहे. हा आधी मोकळा करून घेते. हे बघा, हाताला म्हणजे असा ओलसर लागतोय, असा ओलसरच लागायला पाहिजे. हा छेना सुखा झाला असं वाटला तर आपण जे मगाशी दूध गाळून जे पाणी आपलं उरलेलं आहे त्याचा थोडासा हात लावायचा. आपल्या ह्या तळ हाताने हे चांगलं आता मळून घ्यायचं. 7 ते 8 मिनिटं चांगलं मळून घ्यायचं. आता मी चांगलं मळून घेते. थोडा थोडासा भाग घेऊन मळून घ्यायचं. पनीर आपलं इतकं छान झालंय की ते मळलं पण चांगलं जात आहे. ह्याचा एक बॉल करायचा. त्या बॉलला क्रॅक जाता कामा नयेत. क्रॅक गेली तर समजायचं अजून मळायला हवाय. इतकं छान त्याच्यात मॉइश्चर आहे की मला पाण्याचा हात सुद्धा लावायला लागला नाहीये. समजा हे सैल झालं तर ह्याच्यामध्ये एखाद चमचा तुम्ही मैदा, कॉर्नफ्लॉवर काही ऍड केलं तरी चालेल. इतकं सॉफ्ट झालंय पनीर, ताटाला पण काही राहिलं नाही बघा. एक बॉल तयार करून बघते. असा प्रेस करून करूनच बॉल तयार करायचा. ह्याला अजिबात क्रॅक जात नाहीत. म्हणजे आपलं छान हे छेना किंवा पनीर मळून झालेलं आहे. तर तुम्हाला जसे rasgulle हवेत तसे याचे बॉल तयार करायचे.
मी मीडियम साईजचे करते. हा जो आपला टीस्पून असतो त्याचं एक माप करते सेट, त्यामुळे सगळे सारखे होतील. याचं जरा झाकून राहू दे ओल्या फडक्याखाली. आता ह्याचे बॉल तयार करून घेऊया. हातावर आधी असं प्रेस करूनच घ्यायचं, नंतर मग असे गोल गोल त्याचे बॉल तयार करायचे. अजिबात क्रॅक गेली नाहीये. आता हे सगळे बॉल मी तयार करून घेते. सगळे बॉल तयार करून घेतलेले आहेत. 17-18 बॉल झालेले आहेत. आता हे ओल्या फडक्याखाली जरा झाकून राहू दे तसेच. बॉल करेपर्यंत आपण मंद गॅसवर हे साखर पाणी उकळायला ठेवलं होतं. आता गॅस मोठा करते. ह्याला चांगली उकळी आली की ह्याच्यामध्ये आपल्याला ते छेनाचे बॉल घालायचे. झाकण ठेवून एक उकळी आणते. बघा, हे छान उकळायला लागलेलं आहे. आता आपण हे बॉल घालूया ह्याच्यामध्ये. एक एक करत घालायचा, एकदम नाही घालायचे. तो बाजूला झाला की दुसरा घालायचा. आता क्रॅक गेला असं वाटलं तर पुन्हा हातावर मळून मग घालायचा बॉल. 2-3 मिनिटच झाकण न ठेवता उकळून द्यायचा, तोपर्यंत असं हलवत राहायचं जरा. बघा, हळूहळू साईज मोठा व्हायला लागलेला आहे. 2-3 मिनिटं होऊन गेलेली आहेत. आता झाकण ठेवते. झाकण ठेवून आपल्याला 10 ते 12 मिनिटं हे चांगलं उकळून घ्यायचं आहे. बघा, मी झाकण काढत नाही तरी सुद्धा तुम्हाला दिसेल किती ते डबल झालेले आहेत, छान फुगलेले आहेत. जरा वाफ बाहेर जात होती त्यामुळे मी थाळी ठेवून त्याच्यावर हे काचेचं झाकण ठेवलंय वजनाकरता. जवळजवळ 12 मिनिटं झालेली आहेत. आता झाकण काढते. हे बघा, झाकण ठेवून 12 मिनिटं हे चांगले उकळून घेतलेले आहेत. डबलपेक्षा सुद्धा मोठा साईज झालेला आहे याचा. आता झाकण काढून अगदी एखाद मिनिटं उकळून घेऊया. पाकात घातल्यापासून 15 मिनिटं हे उकळून घेतलेलं आहे. जास्त उकळू नका, नाही तर मग कडक होतात rasgulle. आता ह्या पाकात हे 2च मिनिटं राहू देत, जास्त नाही ठेवायचे. असं मगाशी आपण हे साखर पाणी उकळून बाजूला काढून ठेवलं होतं, त्याच्यामध्ये आपल्याला आता हे rasgulle घालायचे. गार झालेलं आहे तर त्याच्यामध्ये मी ह्यातला 2 डाव पाक घालते. थोडंसं कोमट पाहिजे, अगदी गार नाही पाहिजे. सगळे rasgulle ह्या पाकात घातलेले आहेत. आता असे 2 तास असंच राहू दे, ते छान मुरतील पाकामध्ये आणि नंतर तुम्ही सर्व करू शकता. हे असे प्रेस केल्यानंतर पुन्हा नॉर्मल साईजला येत आहेत, म्हणजे ते छान स्पंजी झालेले आहेत. थोड्याशा मोठ्या बाउलमध्ये काढते हे. ह्याच्यात जरा जागा त्याला मिळत नाहीये, असे मोकळे राहिले पाहिजेत. हा जो पाक आहे हा आधी टाकू नका. जर आपल्याला रसगुल्ल्यात अजून पाक हवा असेल तर तुम्ही हा पाक गार झाल्यावर ह्याच्यात घालू शकता.
असे आपले हे rasgulle तयार झालेले आहेत. गरम पाकात जास्त वेळ rasgulle ठेवायचे नाही, गार पाकातच घालायचे, म्हणजे ते छान फुलतात. गरम पाकात तुम्ही जास्त वेळ ठेवलेत तर ते rasgulle कडक होतात, चिवट होतात, स्पंजी होत नाहीत. ह्याच्यामध्ये केवडा इसेन्स पण घालतात, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ह्याच्यात केवडा इसेन्स घातला तरी चालेल किंवा थोडीशी वेलचीची पूड घातली तरी चालेल. ज्यांना गरम आवडत असेल त्यांनी असं गरमच्या गरम खाल्ले तरी चालतील. आणि तुम्हाला गार हवे असतील तर 1-2 तासांनी हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि तुम्ही गार गार अगदी सर्व करू शकता.